नमस्कार ताई, मित्र मैत्रिणींनो, मकर संक्रांत सूर्यदेवाचा सण असून सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा साजरा होतो, जो उत्तरायणाची सुरुवात दर्शवितो. यात तिळगुळ वाटणे, नवीन धान्याचे पदार्थ खाणे, पतंग उडविणे आणि काळी कपडे परिधान करणे यासारख्या परंपरा आहेत. थंडीच्या ऋतुमानानुसार आरोग्यदायी पदार्थ खाण्यावर भर दिला जातो. तसेच आपापसातील मतभेद मिटवून प्रेमभाव वाढविण्यासाठी तिळगुळ घ्या गोडगोड बोला असे तीळ वाटून स्नेह वाढविला जातो. जेव्हा सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण येतो, म्हणून याला मकर संक्रांत असे म्हटले जाते. सूर्याचे उत्तरायण म्हणजे देवतांचा दिवस. शेतकऱ्यांच्या शेतीची कामे याच काळात होतात, त्यामुळे घरात नवीन धान्य येते, म्हणून नवीन धान्याचे वाण स्त्रिया एकमेकींना वाटतात. हा शेती क्षेत्राशी जोडलेला मकर संक्रांत हा सण नारी शक्तीचा सन्मान करणारा सण आहे. त्यामुळे परीची मम्मी आता परीचा ओवाळून सन्मान करत आहे. या दिवशी संक्रांती देवीने संकासूर राक्षसाचा वध केला व दुसऱ्या दिवशी कर असते. तिळगुळ घ्या गोडगोड बोला असे म्हणून तिळगुळाचे लाडू चिक्की वाटतो. यामागे शास्त्रीय कारण म्हणजे तिळगुळ थंडीत शरीराला उष्णता देतो. हा सण आध्यात्मिक आणि आरोग्यदायी पल्ले वाढवणारा, रोगप्रतिकार शक्ती वाढवणारा पदार्थाच्या सेवनावर भर दिला जातो. तसेच आपापसात कटुता विसरून प्रेमभाव वाढवण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. म्हणून तर म्हणतात ना, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. याला ऐतिहासिक संदर्भ असावी आहे की महाभारतात भीष्म पितामहांनी देहत्याग करण्यासाठी उत्तरायणाची प्रतीक्षा केली होती. त्यामुळे पितरांच्या शांतीसाठी सुद्धा आपण तीळ अर्पण करण्याची प्रथा आहे. आता आमच्या सौ व दोन सुना, मोठी सून ज्ञानेश्वरी आणि छोटीशी सून तनुश्री व आमची गोंडसपरी यशस्वी या फोटोशूटसाठी उभ्या राहिलेल्या आहेत व चांगल्या स्त्रियांचा सण असल्याने नटलेल्या बी आहेत. तिळगुळ घ्या.